नमस्कार, माझं नाव अर्चना. आपण नवरात्री सिरीज सुरू केली आहे. या सिरीजमध्ये आपण ज्या दिवशी जो रंग असतो त्या रंगाचा काहीतरी बनवायचं असं ठरवलं आहे मी. आणि आजचा नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. आजचा रंग हिरवा आहे. आज मी बनवणार आहे शेंगांची भाजी. आता ह्या भाजीसाठी मी जे वाटण तयार करणार आहे, ग्रीन मसाला तयार करावा लागणार आहे आणि त्यासाठी मी काय काय घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. सुरू करूया आजच्या रेसिपीला. वाटणामध्ये म्हणजे आपण जो आता ग्रीन मसाला तयार करणार आहोत ना, जे वाटण तयार करणार आहोत त्यासाठी मी घेतलेला हा मी कांदा भाजून घेतलेला आहे, थोडा कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतला आहे, दोन मिरच्या घेतल्यात, आलं घेतलं आहे आणि कोथिंबीरचे थोडेसे देठ घेतलेत आणि हा पुदिना घेतला आहे. ह्या दोन्ही वस्तू ऑप्शनल आहेत, जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे नाही आहे तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि भरपूर सारी ही कोथिंबीर घेतलेली आहे. भाजीमध्ये मी ह्या शेंगा कापून घेतलेला आहे, थोडा फ्लावर घेतला आहे आणि दोन बटाटे घेतलेले आहेत, छोटे आकाराचे होते. आणि हा मी एक कांदा कापून घेतलेला आहे. हे आहे आपलं आजचं भाजीचं साहित्य. आता आपण हे सर्व वाटून घेऊया. हे आपलं वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण भाजीला सुरुवात करूया. गॅस मध्यम आचेवर ठेवूया. मी कढई गरम करत ठेवत आहे. आता ह्यामध्ये घालूया तेल. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडा जिरा आणि थोडा हिंग. आता ह्यामध्ये घालूया हा कांदा. आता हा कांदा आपण तेलावर चांगला परतून घेऊया. आपला कांदा तेलावर चांगला कोंबलेला आहे. आता ह्यामध्ये घालूया हे हिरवं वाटण. तुम्हाला किती तिखट हवं आहे ना त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घ्या. आता हे वाटण देखील आपण तेलावर परतून घेऊया.
गॅस आपण मंद आचेवर करूया. आता मी ह्यामध्ये घालत आहे ही भाजी. ह्या भाजीसाठी एक टीप सांगते, ह्या भाजीला टोमॅटोची प्युरी किंवा दही घाला, ह्याने ह्या भाजीची चव नक्कीच वाढणार. मी घातलं नाही कारण मला ह्या भाजीचा हिरवा रंग तसाच ठेवायचा होता, तो तो चेंज होऊन द्यायचा नव्हता, म्हणून मी घातलेला नाही, पण ते तुम्ही नक्की घाला आणि ह्याने खरंच भाजीची चव खूप छान होणार. आता ही भाजी आपण सात ते आठ मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. एकदा भाजी चेक करून घेऊया, घाटून घेऊया. आता यामध्ये घालूया थोडी हळद आणि थोडा गरम मसाला, घाटून घेऊया सर्व. आता ह्यामध्ये मी हे थोडं वाटणाचं पाणी आहे ते घालत आहे, घाटून घेते एकदा. आता ह्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. पुन्हा एकदा सर्व आपण एकदा घाटून घेऊया. आता ही भाजी आपल्याला आणखी पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझ्या ह्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आपली भाजी रेडी होत आहे, रेडी झालेली नाहीये. आता ही भाजी आपण मंद आचेवर पाच मिनिटं शिजवून घेऊया.
आपली शेंगांची भाजी रेडी झालेली आहे. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेते. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि जर आजची ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते.